इकडे इकडं नर्मदे हर.
नर्मदाय हि नमः प्रातर नर्मदाय नमो निशिः. नमस्ते नर्मदे तुभ्यं त्राहि मां भवसागरात. भारत देशामध्ये अनेक तीर्थयात्रा आहेत, अनेक परिक्रमा आहेत. त्यापैकी सर्वात मोठी परिक्रमा नर्मदा परिक्रमा आहेत. आपल्या गोदावरी आश्रमामधून परमपूजनीय ब्रह्मलीन स्वामी सहजानंद भारती समाधीस्थळ, या समाधीस्थळाच्या सहवासात राहणारे सर्व भाविक यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आपल्या गोदावरी आश्रमातून आज दिनांक 23/1/2025 पासून आम्ही 50 भाविक नर्मदा परिक्रमेसाठी गाडीनं जात आहोत. 15 दिवसाचा हा प्रवास आहे आणि 15 दिवसामध्ये ओंकारेश्वर, ओंकारेश्वरवरून निघाल्यानंतर प्रकाशा, विमलेश्वर, गरुडेश्वर, महेश्वर, नेमावर, अमरकंटक, भेडाघाट, नर्मदापुरम असं करत परत ओंकारेश्वरला आम्ही 5 फेब्रुवारी म्हणजे 5/2/2025ला आम्ही परत ओंकारेश्वरला येऊन ही परिक्रमा आम्ही गाडीनं पूर्ण करणार आहोत. अशा पद्धतीनं ही नर्मदा परिक्रमा आमच्याली पूर्ण होणार आहे. तसेच ह्या आश्रमातून दरवर्षी एक धाम तीर्थयात्रा पण चालते आणि दरवर्षी नर्मदा परिक्रमा एकदा वर्षातून एकदा होते. हे चौथं वर्ष आहे. चौथ्या वर्षाच्या निमित्ताने आम्ही यावर्षीही या ठिकाणी नर्मदा परिक्रमाला आम्ही निघतोय. तसेच आपल्या ह्या गोदावरी आश्रमातून दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये ही नर्मदा परिक्रमा ना नफा ना तोटा, म्हणजे सर्वाधिक कमी खर्चामध्ये, कधी 13,000, 13,500 या खर्चामध्ये ही परिक्रमा चालते. ज्या बऱ्याच भाविकांना ही नर्मदा परिक्रमा करण्याची इच्छा असते, कारण सर्वाधिक बरेचसे अनुभव नर्मदा मैयाचे बरेच भाविकांना येतात. पायी परिक्रमेमध्ये तर ते अनुभव सगळेजण घेतात, परंतु मग ज्यांना पायी परिक्रमा शक्य नाही आहेत आणि एवढा वेळ पण नाही आहे, अशांना गाडीनं परिक्रमा करायची इच्छा असते, पण असा प्रश्न असतो का कुठून जावं, कसं जावं, काही माहीत राहत नाही. म्हणून ज्यांना नर्मदा परिक्रमा करायची असेल त्यांनी गोदावरी आश्रम नाऊर या ठिकाणी संपर्क साधून आपण नर्मदा परिक्रमामध्ये आपलं नाव नोंदवू शकतात. दरवर्षी आश्रमातून एकदा ट्रॅव्हल्सने गाडी जात असते.
हर नर्मदे हर नर्मदे शिव नर्मदे शिव नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे शिव नर्मदे शिव नर्मदे हर नर्मदे। ओम नमः पार्वती पते हर हर महादेव। मैया नर्मदा मैया की जय।
गुरुवार आजच्या या शुभ पर्वावर आपण गोदावरी आश्रमामधून दरवर्षीप्रमाणे काही वेळेस एक धाम तीर्थयात्रेला आणि 4 वर्षापासून दरवर्षी नर्मदा परिक्रमेला एकदा या ठिकाणाहून 50-50 भाविक जातात. यावेळेसही आपण नर्मदा परिक्रमेच्या या तीर्थयात्रेला नर्मदा मैयाचं महात्म्य वगैरे जे काही गोष्टी आपण आता रस्त्याने बघणार आहोत. पण आता आपले वाजले 5. नर्मदा मैयाची जी परिक्रमा आहे आपल्या भारत देशामध्ये आपल्या जवळच आपण बऱ्याच वेळा ब्रह्मगिरीची परिक्रमा करतो. सकाळी सकाळी उठल्यानंतर बऱ्याचशा महिला तुळशीला पाणी घालताना तुळशी वृंदावनची परिक्रमा करतात, म्हणजे प्रदक्षिणा करतात. काही जण वृंदावनला जातात, तिथं ब्रज परिक्रमा करतात. पंढरपूरला गेल्यावर, आळंदीला गेल्यावर काही जण नगर प्रदक्षिणा करतात त्या ठिकाणची. अयोध्याला पण परिक्रमा आहे, काशी क्षेत्राची पण परिक्रमा आहे. अशा अनेक परिक्रमा आहेत. पण सर्वात श्रेष्ठ परिक्रमा आणि सर्वात मोठी परिक्रमा ती हे नर्मदा परिक्रमा. नर्मदा परिक्रमाची विशेषता ही आहे प्रत्येक जसे आपण या ठिकाणी बरेच मनुष्य बसलेले आहेत, स्त्री आणि पुरुष, आणि प्रत्येकाची एक खूबी, एक खासियत वेगवेगळी आहेत. जरी सगळे आपण माणसं असलो तरी प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुणधर्म आहे, वेगवेगळे युक्ती आहेत, वेगवेगळ्या कला आहेत प्रत्येकामध्ये. तशा भारत देशामध्ये अनेक नद्या आहेत, त्याच्यापैकी मुख्य 7 नद्या आहेत. गंगा है, यमुना है, सिंधू है, सरस्वती है, कावेरी है, गोदावरी मैया आहे, आपण ज्या कुशीत गोदावरीच्या ज्या नदीच्या कुशीत राहतोय, नर्मदा आहेत. अशा 7 नद्या प्रमुख नद्या आहेत आणि प्रत्येक नदीचे एक विशेष सामर्थ्य, महिमा आहे. गंगा नदीच्या जर सानिध्यात गेलो तर ज्ञान मिळतं, यमुना नदीच्या जर सानिध्यात गेलो तर भक्ती मिळते, गोदावरीच्या सानिध्यात राहिलो तर ऐश्वर मिळतं. परंतु जर वैराग्य पाहिजे असेल तर कुठं जावं? नर्मदा मैयाच्या परिक्रमेला जावं, नर्मदा मैयाच्या तटावर थांबावं. त्या नर्मदा मैयाच्या तटावर एवढे साधक आहेत, एवढे ब्रह्मचारी आहेत, एवढे साधू महापुरुष आहेत, काही व्यक्त अवस्थेत आहे, काही अव्यक्त अवस्थेमध्ये आहेत, लुप्त अवस्थेत आहे, काही ज्या हातामध्ये कमंडलू असतं ते एकमेकाला घासतं, एवढे साधू राहतात असं सांगितले जातं. सगळ्यांचं दर्शन होतं असं नाही, लुप्त काही दर्शन योग्य आणि त्या ठिकाणीच राहतात नर्मदा तटावर. पण आता नर्मदा तटावर आपण जाऊन राहू शकत नाहीत, म्हणजे नर्मदा तटावर जाऊन राहू शकत नाहीत कायमचे. त्यांच्यासाठी मग काय परिक्रमा आहेत. सर्वात पहिली परिक्रमा मार्कंडेय ऋषींनी केलेली आहे. आणि मार्कंडेय ऋषींनी ज्यावेळेस ती परिक्रमा केली तर ती परिक्रमा करत असताना त्या नर्मदा मैयाला ज्या काही नद्या येऊन मिळाल्यात, उपनद्या, जवळजवळ 999 नद्याचं वर्णन येतोय, त्या सगळ्या नद्यांची परिक्रमा केली, एकाही नदीला ओलांडलं नाहीत. म्हणून सगळ्यात पहिली परिक्रमा नर्मदा नदीचे आद्य प्रवर्तक परिक्रमेचे कोण आहेत? मार्कंडेय ऋषी आहेत. आणि तेव्हापासून ही परंपरा पडली. नर्मदा पुराण नावाचा स्वतंत्र ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये सगळं वर्णन आलेलं आहे. म्हणून बरेचसे भाविक परिक्रमेला जातात. परिक्रमेचं खरं सामर्थ्य पायीमध्ये आहे. पायी परिक्रमा करताना बी 3 वर्ष 3 महिने आणि 13 दिवसाची करावं लागते.
एवढं ज्याला जाणं शक्य नाही आहे त्यांनी कमीत कमी 108 दिवस, 3 महिने, 3.5 महिने, 4 महिने, 5 महिने असे प्रवास करतात आणि नर्मदा मैयाच्या तटावर राहतात. पूर्वी सदाव्रत असायचं. सदाव्रत असायचं म्हणजे भिक्षा मिळायची, ती बी कोरडी भिक्षा घ्यायची आणि कोरडी भिक्षा काय करायची ती जाऊला मग ती बनवायची. बनवायला कुठलं साधन नव्हतं, मग रोट बनवायचे, तिकडल्या भाषेमध्ये तिखट बनवायचे जाड जाड, येडीवाकडी डाळ बनवायची. डाळ बनवायची पातेलं ठेवायचं, त्याच्यामध्ये फक्त डाळ टाकायची, मीठ मिरची टाकायची बस, आणि त्याच्यामध्ये ते तिखट चुरायचे आणि खायचे. तेही लय गोड लागायचे, कारण काही मिळतच नव्हतं, भूक लागायची एवढं अंतर चालल्यानंतर. म्हणजे असा तो नर्मदा मैयाचा प्रवास, जंगल असायचं. ही जुनी घटना, ही सगळं आता नंतर सांगू आपण, आपल्याला मूळ विषयाकडे यायचं. अशी जी नर्मदा परिक्रमा आहे ती नर्मदा परिक्रमा मग कोणी पायी 3 महिने, 3.5, 4 महिने करतात. मग ज्यांना आता पायी परिक्रमा करणंही ज्यांना शक्य नाहीत, मग त्यांच्यासाठी आता ही नवीन सुविधा आहे. आत्ता आता 4-5 वर्षापासूनच हे सर्वात जास्त भाविक जायला लागले. त्याच्या अगोदर एवढं कोणी जात नव्हतं, पायी जायचे. आता बरेचसे जण आता ट्रॅव्हल्सद्वारे, मोटरसायकलद्वारे, कोणी कोणी आपापले स्वतःचे साधनं घेऊन काय करत आहेत, परिक्रमा करतात. त्याचप्रमाणे आपणही या ठिकाणाहून गोदावरी आश्रमातून ज्यांना पायी जायचे तेही दरवर्षी या गोदावरी आश्रमातून पायी परिक्रमेला बरेचसे भाविक जातात. गोंडेगाव असेल, नाऊर असेल, शेजारी जाफराबाद असेल, आपला हा सगळाच परिसर, खैरी निमगाव असेल, रामपूर असेल, सावखेड गंगा असेल, हा सगळ्याच परिसरातून पायी जाणारे पण बरेचसे भाविक आहेत आणि दरवर्षी जातात, यावर्षी पण गेलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण जे पायी जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी कशाने जातो आपण, गाडीनं हा प्रवास करतो. हा जोही प्रवास आहे हा प्रवास काही जण 21 दिवसाचा करतात, काही जण 17 दिवसाचा करतात, कोणी 15 दिवसाचा करतात, कोणी 12 दिवसाचा करतात, कोणी 14 दिवसाचा करतात. हे त्याच्यानुसार असतं. म्हणजे आता आपला जो प्रवास आहे, आपला प्रवास आहे 13 ते 14 दिवसाचा गाडीनं जो प्रवास आहे, आपण परिक्रमा तर पूर्ण करणार आहे, पण आता एवढ्या कमी दिवसामध्ये सगळी परिक्रमा आपलीवाली होऊ शकत नाही. मी अगोदर सांगितलं, गाडीनं सुद्धा 21-21 दिवस लागतात आणि एकदम साधारण खर्च, कमी खर्च सांगतो मी, प्रत्येक दिवसाला 1000 रुपये एका व्यक्तीला खर्च येतो. मग आता कमी खर्चावाले गाड्या बी तुम्ही बघितलं असेल, 13-14 दिवसच प्रवास करणारे गाड्यांचं भाडं साधारणपणे तुम्हाला 13,000पासून पुढंच भेटेल, 13च्या आत कोणीच भेटणार नाही. 13,000, 14,000, 15,000, 17,000पर्यंत, 21,000पर्यंत पण मिळतात. मग आता आपले एकदम सामान्य रूपाने 13,500 रुपये भाडं यावर्षी. मग 13,500 तर त्याच्यामध्ये जे 17-18 हजार जातात, मग तिकडे गेल्यानंतर स्वतंत्र खोली घेणं, त्यांना पाण्याची बॉटल असणं, या सगळ्या सुविधा त्याच्यात आणखीन वाढतात पण असं पण असतं. आपलं एकदम सामान्य रूपाने आपली ही काय आहे परिक्रमा आहे. अशा परिक्रमेला आपण या ठिकाणी काय करतोय, प्रारंभ करतोय. म्हणून सर्वप्रथम जे परिक्रमेला या ठिकाणी यात्रेकरू हजर झालेत, आपलं सर्वांचं मी गोदावरी आश्रमच्या वतीनं आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि यात्रा करतायत म्हणून आपलं सर्वांचं मी अभिनंदन करतो का आपण नर्मदा मैयाच्या तटावर काय करतोय, 14 दिवस राहायला आपल्याला भेटणार आहे. हे आपल्या जीवनाचं सगळ्यात महत्भाग्य म्हणून समजायचं आहे. म्हणून आपण सगळे सगळे अभिनंदनाला काय आहेत, पात्र आहेत.
भारती स्वामी धर्ममय मूर्ती प्रातः संध्या गावत, प्रातः संध्या गावत स्वामीजींची आरती. ओम जय सदानंद भारती.
मी अण्णासाहेब मुरलीधर मुळे, राहणार निमगाव खैरी. मी गोदावरी आश्रम सहजानंद भारती यांच्या आश्रममधून नर्मदा परिक्रमाला गेलो होतो.
श्री चैतन्यगिरी महाराज यात्रेसोबत असताना कोणत्याही प्रकारची उणीव भासत नाही. धार्मिक कार्य संताबरोबर केल्यानंतर उत्कृष्ट प्रतीने होते याचा अनुभव मला आला. त्या नर्मदा परिक्रमेमध्ये आपण सर्व शिवालये एकदम उत्कृष्ट प्रकारचे आहेत. तेथे गेल्यानंतर नर्मदा तटाची स्वच्छता पाहिल्यानंतर आपल्याकडची स्वच्छता आणि त्याच्याकडची स्वच्छता यात बहुत पुष्कळ फरक मला वाटला. गाडीमध्ये जेवणाची व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था एकदम उत्तम प्रकारे होती. जर कोणाला आपणाला या परिक्रमेमध्ये सामील व्हायचे असले तर स्वामी सहजानंद भारती नाऊर या आश्रमामार्फत आपण जाऊ शकता.
हो, नाही लागत का माग द्यायला?
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु।
ॐ शांति शांति शांतिः।
दिव्यो गन्धाढ्यो सुमनोहरं विलेपनं
सुरश्रेष्ठं प्रतिगृह्यतां समर्पयामि।
जय हरी महाराज. शुभेच्छा प्रवासाची.
हो, हो, धन्यवाद.
नर्मदे हर.